पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या हेनी बिघडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याच प्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एन्काउंटर झालेला आहे सो ती खूप एक और बहुत पहले होना चाहिए था कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना की वजह से सबको सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले सौ सो बार सोचेगा इसका क्या होगा त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि राज्य सरकारचेही मनापासून आभार आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचा सा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा